कन्नडचे प्रसिद्ध उद्योजक मनोज पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व समाज बांधवांनी कन्नड येथील सिद्दीक चौक ते पिशोर नाकापर्यंत भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. या वाढदिवस प्रसंगी सर्व समाज बांधवांनी मनोज पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत भावी वाटचालीकरिता मंगल कामनाही केल्या. कन्नडचे प्रसिद्ध उद्योजक मनोज पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व समाज बांधवांनी कन्नड येथील सिद्दीक चौक ते पिशोर नाकापर्यंत भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. या वाढदिवस प्रसंगी सर्व समाज बांधवांनी मनोज पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत भावी वाटचालीकरिता मंगल कामनाही केल्या.
आज माझ्या जन्मदिनाच्या दिवशी तुम्ही सर्वांनी जे प्रेम दाखवलं त्याच्याने मी फार भरभरून गेलेलो आहे. जी आजपर्यंत जी काही कामं करण्याची स्पीड होती, आता तुमच्या या प्रेमाने इतकी स्पीड वाढली की एवढा समूह पाहून एवढा समूह पाहून दुश्मनांचे पार आता छक्केचे पंजे उडून गेलेले आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
मी मी पब्लिक मध्ये येतोय सगळ्यांच्या प्रेमासाठी, सगळे जणांबरोबर मी सगळ्यांना भेटणार आहे. पण तत्पूर्वी श्री गणेशाच्या उत्सवानिमित्त सर्व लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसंच उद्या उद्या मुस्लिम बांधवांचा बारा वफात वफातचे कार्यक्रम आहे, त्याच्याशी माझ्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.